जळगावात लाडकी बहीण योजनेकरिता महिलांची सोय व्हावी म्हणून भाजप कार्यालयाने पुढाकार घेतला आहे. जळगाव शहरातील मंत्री गिरीश महाजन यांच्या संपर्क कार्यालयात लाडकी बहीण योजनेकरिता महिलांसाठी उभारण्यात आलेलं सुविधा केंद्र, जळगावातील तलाठी कार्यालय, सेतू सुविधा केंद्रांवर महिलांची मोठी गर्दी होऊन गैरसोय होत असल्याने भाजप कार्यालयात सुविधा केंद्र उभारलं आहे. या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरून देण्यासह वेगवेगळे दाखले देण्याची सुविधा दिली जात आहे. शासकीय शुल्क व्यतिरिक्त कुठलेही शुल्क न आकारता केंद्रावर सर्व प्रकारची सुविधा देण्यात येत आहे. वेगवेगळ्या सुविधांमुळे मंत्री गिरीश महाजन यांचा संपर्क कार्यालय एक प्रकारे मिनी तहसील कार्यालय बनलं आहे. सदरच्या सुविधा केंद्रांवर कशा पद्धतीने नेमकी काय काय सुविधा दिली जात आहे याची माहिती गिरीश महाजन संपर्क कार्यालयाचे व्यवस्थापक अरविंद देशमुख यांनी दिली असून इतरत्र होणारी गैरसोय टाळण्यासाठी महिलांसह विद्यार्थ्यांनी वेगवेगळे दाखले अथवा कागदपत्र काढून घेण्यासाठी भाजप कार्यालयातील सुविधा केंद्राचा लाभ घेण्याचं आवाहन केलं आहे.
लाडकी बहीण योजना आणण्यात आलेली आहे. जळगावमध्ये देखील मोठ्या प्रमाणात गर्दी होऊ लागलेली अनेक ठिकाणी. आपल्या GM फाउंडेशनमार्फत महिलांसाठी काय काय करण्यात येते?
आपल्या महाराष्ट्र शासनाने अतिशय लोकप्रिय योजना जी आहे मुख्यमंत्री लाडली बहीण योजना, या योजनेची जाहीर उद्घोषणा झालेली आहे आणि आता आपण बघतोय की जळगाव जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी गर्दी होत आहेत आणि पैसे पण जास्ती घेण्याचे काही प्रमाण काही तक्रारी लोकांच्या प्राप्त झाले आहेत. माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन यांच्या सूचनेवरून जळगाव जिल्ह्याचं GM foundation जे आहे भारतीय जनता पार्टीचं कार्यालय JS ग्राउंडच्या समोर राम मंदिराच्या बाजूला, कोर्टाच्या बाजूला, या ठिकाणी आम्ही सर्व जे फॉर्म भरून घेणार आहोत, लाडली बहीण योजनेचे फॉर्म भरून घेणार आहोत. या ठिकाणी लाभार्थीला एक रुपयासुद्धा लागणार नाही आहे. सर्व प्रकारच्या योजनेचा लाभ देण्यासाठी विनामूल्य सेवा या ठिकाणी उपलब्ध आहे. काही म्हणजे आधार कार्ड आहे, त्या आधार कार्डमध्ये फक्त शासकीय शुल्क असतं ते भरावं लागतं. शासकीय शुल्काव्यतिरिक्त कुठल्याही एक रुपयाचं या ठिकाणी आम्ही कोणाकडनं घेणार नाही आहेत. माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन यांच्या माध्यमातून या ठिकाणी ही सेवा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. सर्व प्रकारचे दाखले, सर्व ई श्रम कार्डपासून तर आपल्या लाडली बहीण योजनेपर्यंत सर्व प्रकारच्या फॅसिलिटी या ठिकाणी उपलब्ध आहेत. म्हणजे असं म्हणायला हरकत नाही की आता GM foundation माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन यांचं संपर्क कार्यालय हे छोटं एक तहसील कार्यालयच या ठिकाणी झालेलं आहे. त्यामुळे या कार्यालयाच्या माध्यमातून आपल्याला शासकीय योजनेचा आपण लाभ घ्यावा, तसंच वैद्यकीय सेवासुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी याचा लाभ घ्यावा अशी विनंती मी या ठिकाणी करतो.
नागरिकांना काय आवाहन करणार?